नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर अशी गवळण सादर करणार आहे, तरी सर्वांनी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. झाले बदनाम, झाले बदनाम देवा तुझ्या पायी, चित्त संसारी लागत नाही. झाले बदनाम देवा तुझ्या पायी, चित्त संसारी लागत नाही. भर झोपेतून दचकून उठते, सावळी मूर्ती मनात ठसते. भर झोपेतून दचकून उठते, सावळी मूर्ती मनात ठसते. या या कृष्णाला, या या कानाला सांगा कोणी काही, चित्त संसारी लागत नाही, चित्त संसारी लागत नाही. डोईवर घेऊनी गोरस माठ, हळूहळू चढते मथुरेचा घाट. डोईवर घेऊनी गोरस माठ, हळूहळू चढते मथुरेचा घाट. सासू सासऱ्याचा, सासू सासऱ्याचा जाच मला भारी, चित्त संसारी लागत नाही, चित्त संसारी लागत नाही, चित्त संसारी लागत नाही. एका जनार्दनी विनविते राधा, कृष्ण नको लागू अमुच्या नादा. एका जनार्दनी विनविते राधा, कृष्ण नको लागू अमुच्या नादा. सासू सासऱ्यांचा, सासू सासऱ्यांचा जाच मला भारी, चित्त संसारी लागत नाही, चित्त संसारी लागत नाही. झाले बदनाम, झाले बदनाम देवा तुझ्या पायी, चित्त संसारी लागत नाही, चित्त संसारी लागत नाही, चित्त संसारी.